नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती बेडगमध्ये उत्साहात साजरी झाली. सर्व महापुरुष जयंती उत्सव समिती बेडग यांच्यातर्फे सकाळी मॅरेथॉन स्पर्धा, नंतर प्रतिमा पूजन, तसेच दुपारी मेंढी पळवणे शर्यत, सायंकाळी श्री निवांत कोळेकर सर यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवन चरित्रावर व्याख्यान आणि दहावीतील प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचे सत्कार असा भरगच्च कार्यक्रम दिवसभरात पार पडला. या कार्यक्रमाला युवा नेते विज्ञानदादा माने यांची उपस्थिती होती. दुपारच्या सत्रातील मेंढी पळवणे शर्यतीला विज्ञानदादा माने यांच्या हस्ते सुरुवात झाली. प्रतिमा पूजनासाठी पोलीस पाटील सौ शारदाताई संभाजी हंगे, राजेंद्र नागरगोजे सर, माननीय शंकर खाडे साहेब, तानाजी रोमन, तुकाराम बंडगर, प्रकाश नाना वाळेकर, तानाजी चव्हाण, भरतभाऊ चौगुले, कलगुंडा पडसलगे, सुजित भाऊ लकडे, शब्बीर भैया मुल्ला, अक्षय भोरे, राकेश कांबळे, पोपट नाईक, महावीर चौगुले, डॉक्टर रवी शेळके, राहुल चौगुले, बाबासो शेळके, सुखदेव शेळके, कल्लाप्पा मासाळ, संजय गोसावी, संतोष माने, हनुमंत तात्या पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री निवांत कोळेकर सर यांनी अहिल्यादेवी यांचे चरित्र तर सांगितलेच, शिवाय बेडग येथील सर्व महापुरुष जयंती उत्सव समितीचे भरभरून कौतुक केले. अशा उपक्रमाने समाजातील जातीयवाद नष्ट होऊन समाजाला एक चांगली दिशा मिळेल व समाज प्रगती करेल असे श्री निवांत कोळेकर सर यांनी सांगितले. शर्यतीच्या प्रसंगी युवा नेते विज्ञानदादा माने म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य येणाऱ्या अनेक पिढींसाठी प्रेरणादायी आहे. संपूर्ण भारत देशात नव्हे तर जगभरामध्ये अहिल्यादेवी यांच्या कार्याचा गौरव केला जातो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवानिमित्त आपण जे कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यासाठी आपणाला शुभेच्छा देतो. तसेच सर्व महापुरुष जयंती उत्सव समिती आपण गठीत करून सर्व महापुरुषांचा आपण सन्मान करत आहात, हे समाजासाठी फार प्रेरणादायी आहे, असे विचार युवा नेते विज्ञानदादा माने यांनी व्यक्त केले. उत्सव समितीच्या कार्याबद्दल बोलताना माननीय तानाजी चव्हाण म्हणाले, बेडग गावामध्ये सर्व समाजाचे लोक राहतात, तसेच आपण सर्व महापुरुषांचा सन्मान केला पाहिजे. फक्त जयंतीपुरतेच महापुरुषांचे विचार आत्मसात करून चालणार नाहीत, तर आपण नेहमी महापुरुषांच्या विचारावर आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे, तरच आपण जीवनात एक आदर्श व्यक्ती होऊ शकतो. आणि जयंती उत्सव साजरे करणे म्हणजे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या तळमळीने आणि सर्वांच्या सहकार्याने सर्व महापुरुष जयंती उत्सव समिती आपली वाटचाल करत आहे, असे यावेळी बोलताना तानाजी चव्हाण म्हणाले.
धनगरांनी करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना आमच्या फक्त बौद्ध बांधवांनी करायची. छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करताना फक्त आमच्या मराठा बांधवांनी करायची.
मातंग समाजाने फक्त आमच्या अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायची का? त्यांनी कधीच तसा विचार केला नव्हता. इथं नाव घेत असताना आपण ज्यावेळी दोन बातम्या या आमच्या चिमुकल्यांचा सत्कार केला इयत्ता 10वीला त्यांनी, म्हणजे खरंच म्हणजे आज देखील आमच्या ह्या मुली 93 आणि 95% गुण मिळवून पुढच्या शिक्षणासाठी त्या आरंभित करणार आहेत. 93% 95% गुण मिळवणं तितकं सोपं नसतं, खरंच प्रचंड अवघड असतं. आणि खेडेगावामधून कुठल्याही क्लासची सोय नसताना, फारसं वेगळं मार्गदर्शन नसताना आहे त्या परिस्थितीवर मात करून ह्या मुलींनी इतकी मार्क मिळवले. आणि निवेदकाने सांगता सांगताना शेळकेचं नाव सांगताना आपलीच विद्यार्थिनी म्हटलं, म्हणजे जाता जाता तो आपलेपणा आपण अजून सांगून जातोय. खरं तर हे आपलेपणा कुठं आहे बघा, विचार करा. नाव त्यांचं शेळके आहे म्हणून ती धनगर आहे. तुम्ही या बेडगमधून पलीकडे जाताना तर एक हायवे रस्ता झालाय बघा, मिरजेपासून तो सोलापूरपर्यंत झालाय. आणि सोलापूरपर्यंत रस्त्याला जात असताना थोडंसं आपली पुढं शिरडोन लागतंय. शिरडोनच्या पुढे गेल्यानंतर कुची नावाचं एक गाव लागतंय आणि कुची नावाच्या गावाच्या नंतर एक गाव लागतंय. कुणाला माहित आहे का बघा? काय शेळकेवाडी आहे. दिदे तुझं आडनाव शेळके आहे, तू धनगर आहेस, आणि तिथे एक शेळकेवाडी आहे, तिथे मात्र माझे मराठा बांधव आहेत. आडनावात काय असतं तुम्हाला माहित असेल. मी कोळेकर आहे, मी धनगर आहे म्हणतोय, पण मी ज्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करतोय तो कोल्हापूर जिल्हा यातला कोळेकर हा निश्चितपणे धनगर असेल का? मी पाठीमागे नोकरीला गारगोटी या ठिकाणी होतो. साधारण 4 वर्ष कम केल्यानंतर तिथं असताना तुम्ही केलेला विचार हा जनमानसामध्ये गेला तर निश्चितपणे राष्ट्रीय तत्वावर आपण एक होऊ आणि एक झाल्याचा संदेश देशाला देऊ. आणि ती आज गरज आहे, आज अत्यंत ही गरज आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299 जयंती साजरी करत असताना ज्यावेळी 4 दिवसापूर्वी मला राहुल यांचा फोन आला की सर तुम्हाला थोडासा त्या दिवशी 31 तारखेला वेळ असेल का? 15-20 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही जयंती साजरी करण्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात होतो, फिरत होतो, त्यावेळेला आमच्या माता भगिनी किंवा आमच्या बांधवांना जयंती साजरी करण्यासाठी प्रोत्साहित करावं लागायचं आम्हाला. 15 वर्षापूर्वी हा इतका प्रचंड प्रसार नव्हता, पण ज्या वेळेला लोक ती जयंती साजरी करू लागले त्या त्या गावामधल्या पहिल्या मगाशी विषय काढला तशा पद्धतीनं, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 15 वर्षापूर्वी ह्या प्रकार नव्हता, पण हा जनजागर ज्यावेळी तुम्ही सुरू केला तो जनजागर आज गावागावामध्ये घराघरापर्यंत ते पोहोचवला आणि पोहोचवण्याचं काम आपल्या बेडगकरांनी आज गेल्या 14 वर्षापासून सुरू आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आज 299वी जयंती आपण साजरी करतोय, पुढच्या वर्षी ती 300वी जयंती असणार आहे.
पुढच्या वर्षी 300वी जयंती असणार आहे. वेगळे हाच संदेश महाराष्ट्राला लिखाणाच्या माध्यमातून द्या. आम्ही शेतकरी संघटनेची बांधव आहे, तिथं इथं मेंढपाळ आर्मीचा बांधव आहे, यशवंत सेनेचा बांधव आहे, इथं MIMचा मला बांधव येतो एक जाणवले. आणि म्हणून सर्व मिळून एकत्र येऊन आम्ही जयंती साजरी केली करतोय. आणि प्रत्येक गावागावामध्ये 300वी जयंती ही अशाच पद्धतीने साजरी व्हावी म्हणून तुमचा संदेश गावागावात पोचवूया आणि तो पोचवणं गरजेचं आहे. तरच आपल्या जातीभेदामधून आपण पलीकडे जाऊ आणि ही गाठ सुटल्यानंतर माणूस म्हणून जगू. कारण तोच संदेश आम्हाला राजमाता अहिल्याबाई होळकरांनी 300 वर्षापूर्वी आपल्याला दिला. भावांनो, नेमकं काय केलं असेल राजमातांनी त्या काळामध्ये, परिस्थिती काय असेल त्यावेळची? राजमाता ज्या काळामध्ये जन्माला आल्या त्या काळामध्ये आमच्या इथं भगिनी बसलेल्या आहेत, त्यांची अवस्था काय असेल आणि आपली अवस्था काय असेल. खरं तर या भगिनींना त्या काळामध्ये पुरुष प्रधान संस्कृती आपण म्हणतोय आणि पुरुष प्रधान संस्कृतीमुळं तुम्हाला आज या घरापासून तुम्ही बाहेर बसलाय, बाहेर येण्याची पण सोय नव्हती. माहीत असेल तुम्हाला की हे 1950 घटना झाल्यानंतर जी भारतीय परिस्थिती निवडणुकांच्या माध्यमातून ज्यावेळी लोक राज्यकर्ते बनू लागले आणि काही कालावधीनंतर तुम्हाला महिलांना 50% आरक्षण तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालं. आज पुढच्या काही वर्षामध्ये ते विधानसभा आणि लोकसभेमध्ये मिळेल, पण त्यावेळी ह्यांना तर अधिकार नव्हते. त्यावेळेला मॅडम तुम्ही पोलीस पाटील जर आरक्षण नसतं तर झाला असता का बघा. या गावामध्ये एखाद्या महिलेला सरपंच पदासाठी महिला आरक्षण नसतं तर तुम्ही दादा त्यांना सरपंच केला असतं का? हो, त्याचं उत्तर निश्चितपणे नाही आहे. म्हणजे आपण पुरुष प्रधान सरपंच एवढा पगडा होता आपल्यावर की त्यामुळं या महिलांना मी घराच्या बाहेर पडू देत नव्हतो. खरं तर राजा महाराजांच्या स्त्रिया कोळेकर साहेब आणि पांढरे साहेब त्यांना तर बघायलाच त्यांच्या डोली वगैरे असायच्या, कुणाला बघायला मिळायचं? वस्तू प्रचंड वेगळी होती. काळ बदलत चालला, पण त्या काळची परिस्थिती अत्यंत विदारक होती. स्त्रियांच्या विषयी अत्यंत विदारक होती. कुठलंही आज देखील 7च्या आत घरात सारखा एखादा पिक्चर निघतोय बघितला असेल तुम्ही. 7च्या आत घरात तुम्ही जाताय काय? हा, कधी गेलोय काय? तुम्ही काही केलं चालतंय, त्यांनी मात्र 7च्या आत घरात यायला पाहिजे. मग आज 2023-24 सालामध्ये जर आपण 7च्या आत घरात हे पिक्चर काढत असाल तर 300 वर्षापूर्वी त्यांची अवस्था काय असेल? या महिलांना स्वातंत्र्य असेल का? या महिलांचं स्वातंत्र्य त्याही काळामध्ये आणि आजही काही प्रमाणामध्ये आपण हिरावूनच आणि हिरावून घेतलेलं हे स्वातंत्र्य.